हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. पुंडलिकावरद विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु श्री तुकाराम महाराज की जय. शांती ब्रह्म श्री एकनाथ महाराज की जय. सद्गुरु जोग महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त दत्त दत्त. नमः पार्वतीपते, हर हर महादेव. येथ वडील जे जे करीती तया नाम धर्म ठेविती, तेच एर आचरिती सामान्य सकळ. येथ वडील जे जे करीती तया नाम धर्म ठेविती, तेच एर अनुष्ठिती सामान्य सकळ. प्रस्तुत प्राप्तस्थळी प्रवचनरूपी सेवेकरिता निवडलेली असणारी ओवी माऊली महावैष्णव ज्ञानोबराय यांच्या ज्ञानेश्वरी या ग्रंथातील असून या ओवीच्या माध्यमातून माऊली ज्ञानोबाराय या ठिकाणी आपला विचार व्यक्त करतायत की बाबांनो, प्रपंचामध्ये असू द्या किंवा परमार्थामध्ये असू द्या सज्जना हो, जी मोठी माणसं असतात ना त्यांच्यावर जबाबदारी सुद्धा फार मोठी असते. कारण या ठिकाणी म्हटल्यापेक्षा परमार्थ असू द्या किंवा प्रपंच असू द्या, कुठल्याही क्षेत्रामध्ये जी व्यक्ती मोठी असते तिच्यावर फार मोठी जबाबदारी ही असते की तिच्यानंतर येणाऱ्या ज्या व्यक्ती त्या ठिकाणी येतात काम करण्यासाठी म्हणा, राहण्यासाठी म्हणा किंवा जगण्यासाठी म्हणा, त्यांच्याकरिता एक आदर्श घालून देण्याचं काम या मोठ्या व्यक्तीकडे असतं. म्हणून माऊली म्हणतात की येथ वडील जे जे करीती तया नाम धर्म ठेवती. इथं जे मोठ्या माणसानं केलं त्यालाच बाकीचे सर्व सामान्य माणसं धर्म या शब्दानं ओळखत असतात किंवा तेच योग्य आहे असं त्यांची असणारी मान्यता असते. म्हणून बाकीचे सर्व लोक त्याच पद्धतीनं आचरण करत असतात. म्हणून मोठ्या माणसानं सुद्धा जबाबदारी पूर्वक असणारं आपलं जीवन जगलं पाहिजे.
आपल्या कृतीतून काही चुकीचा संदेश समाजापर्यंत गेला नाही पाहिजे, याची खातरजमा केल्याच्या नंतरच कुठलं पाऊल आपण टाकलं पाहिजे, ही मोठ्या माणसाची जबाबदारी आहे. म्हणून या ओवीच्या माध्यमातून माऊली महावैष्णव ज्ञानोबाराय मोठ्या माणसाला सूचना करतायत. या प्रवचनाला माऊली ज्ञानोबारायांच्या ओवीला स्पर्श करण्यापूर्वी अल्पसहा परिहार देणं गरजेचं आहे. तो म्हणजे असा की सालाबादप्रमाणे याही वर्षी मोठ्या थाटामाटामध्ये संपन्न होत असलेला हा पायी दिंडी सोहळा, शांतिब्रह्म श्री संत एकनाथ महाराज यांचा हा पालखी सोहळा मजल दर मजल, मुक्काम दर मुक्काम करत पंढरीच्या असणाऱ्या वाटेनं निघालेला आहे. आज असणारा कालचा मुक्काम या ठिकाणी आपला सर्वांचा होता. ही असणारी निर्मळ वस्ती, या निर्मळ वस्तीतील असणारे जे दोन भाविक, त्यांनी आपल्या अन्नदानाची असणारी सेवा, निवाऱ्याची असणारी ही व्यवस्था या ठिकाणी करून दिली. उपस्थित सर्व वारकऱ्यांच्या वतीनं, दिंडी व्यवस्थापन समितीच्या वतीनं मी त्या दोन्ही भाविकांना प्रथमतः धन्यवाद देतो. सज्जन हो, आज असणारा आपला हा प्रवास इथपर्यंत पोहोचलेला आहे. पायीवारीमध्ये अनेक जणांना अनेक अशा प्रकारच्या परिस्थितीला सामोरं जावं लागतंय. कोणाचे पाय दुखतायत, कोणाचं डोकं दुखतंय, कोणाला गार पाण्यानं आंघोळ करायची सवय नसते, दिंडीमध्ये तेही करावं लागतं. अशा वेगवेगळ्या परिस्थितीला, आता जी परिस्थिती घरी असते ती प्रत्येक ठिकाणी आपल्याला असतेच असं नाही, परंतु ही संपूर्ण दिंडी व्यवस्थापन समिती असेल, आदरणीय महाराज असतील, सर्वांच्या अथक परिश्रमातून त्या ठिकाणी बरेच लोक त्यांच्या ठिकाणी त्यांचे सहकारी आहेत जे रावटी ठोकण्यासाठी मदत करतात, काही पुढे जाऊन स्वयंपाकासाठी मदत करतात. सगळ्याच गोष्टीची सेवा, मग पाण्याचं फिल्टर पाणी आणण्याचं असेल, साधं पाणी आणण्याचं असेल, या सगळ्या गोष्टीमध्ये कोणी भजनाची सेवा करत असेल, कोणी पायी चालण्याची सेवा करत असेल, कोणी अन्नदानाची सेवा करत असेल, या सगळ्या सेवेचा असणारा आपण आनंद घेत घेत त्या ठिकाणी पंढरपूरच्या दिशेनं असणारा मार्गक्रमण करतोय. आज असणारा या ठिकाणी महाराजांच्या आदेशानं मी या प्रवचनरूपी सेवेकरता उपस्थित आहे. प्रवचनासाठी उपस्थित केलेली ओवी ही ज्ञानोबारायांच्या ज्ञानेश्वरीमध्ये आहे, मधील आहे. कोणत्या अध्यायातील आहे ते मला लक्षात नाही सध्या, पण ज्ञानेश्वरीमधील ओवी आहे एवढं नक्की आहे. ते पण मी आता गुगलवर सर्च केलं. तर ज्ञानोबा या ओवीच्या माध्यमातून खूप काही खूप मोठा संदेश देऊन जातात. बघा, सर्वसामान्य माणसाला जगण्यासाठी काही नियमावलीची गरज असते. माणूस हा समाजशील प्राणी आहे. बघा, माणूस जास्त दिवस एकांतामध्ये राहू शकत नाही आणि ज्याला एकांत जिंकता आला तो तर विरक्त होत असतो, तो साधू असतो, संन्याशी राहतो, त्याला इकडे तिकडे काही घेणं देणं नाही. परंतु समाजामध्ये राहत असताना माणसाला एकांतामध्ये राहता येत नाही, त्याला समाजामध्ये राहावंच लागतं. बघा, ज्यावेळेस त्याचा जन्म होतो पहिल्यांदा त्याला आई मिळते, आईच्या आईशी असणारा त्याचा संबंध जोडला जातो. वडील आहेत, आई आहेत, पुढे भाऊ आहेत, बहीण आहे, कुटुंब आहे, गाव आहे, तालुका आहे, अशा पूर्ण समाजाशी तो कनेक्ट होतो, जोडला जातो. आणि जोडल्याच्या नंतर मग समाजात राहत असताना त्याला बऱ्याचशा नियमाचं पालन करावं लागतं. नवे नवे त्याला सामाजिक नियमाचं तर पालन करावंच लागतं, परंतु केवळ सामाजिक परंपरेचं पालन करणं, नियमाचं पालन करणं म्हणजे माणूस नाही सज्जन. जगत असताना अनेक गोष्टी अशा असतात ज्या माणसाच्या आणि पशूंच्या सारख्याच असतात. मित्र असं म्हणेल, एक पाऊल पुढे जाऊन मला असं म्हणावं लागेल की माणसात आणि पशुमध्ये जर आपल्याला फरक करायचा असेल ना तर जास्त फरक नाही सज्जना. बऱ्याचशा गोष्टी माणसाच्या आणि पशुच्या सारख्याच आहेत. मित्र असं म्हणेल की काही गोष्टी अशा आहेत की त्या माणसापेक्षा पशूंना जास्त कळतात. हा शास्त्रकार वर्णन करतायत, आहार निद्रा भयमैथुनंच एतत् नराणाम पशुभिः समानः ज्ञानम हि तेषाम अधिको विशेषो ज्ञानेन हीन पशुभिः समान. बघा, शास्त्रकार सांगतात आहार आहे खाणं, भूक लागल्याच्या नंतर खाल्लं पाहिजे, हे जसं माणसाला कळतं तसंच पशूंना सुद्धा कळतं. त्याच्यात सुधारणा अशी करावी लागेल आपल्याला की भूक लागल्यावर खाल्लं पाहिजे हे पशूंना अधिक कळतं, कारण माणसाला जेव्हा दिसन तेव्हा खावं वाटतं. भूक नसली तरी बिस्किटच्या पुढे घ्यावंच वाटते, पाण्याची बाटल तहान नसली तरी वो काम येईन म्हणून तो म्हणजे संग्रह करणं हा फक्त माणसाचा स्वभाव आहे. पशु पक्षी त्या ठिकाणी अंगणामध्ये पक्षी उतरतात, दाणे टिपतात, कोणी पोतं भरून घेऊन जातं का? नाही नेत म्हणत. का? कारण त्याचा त्या परमात्म्यावर विश्वास असतो की ज्यानं आपल्याला दात दिलेत त्यांना दाणे सुद्धा तो असणारा देणार आहे. साधी गोष्ट आहे ना. बघा महाराज, तुकोबरा एका ठिकाणी म्हणतात की बाळा दुधा कोण करीतो उत्पत्ती, वाढवी श्रीपती सवे दोन्ही. अहो, जन्माला येण्याच्या आधीपासून आईच्या स्तनामध्ये दूध निर्माण व्हायला सुरुवात होते. हा हा विज्ञानाच्या बाहेरचा विषय आहे, कशी तयार होते कोणालाच माहित नाही. परंतु जसं आईच्या उदरामध्ये गर्भ वाढायला सुरुवात होते तशी त्या ठिकाणी दुधाची उत्पत्ती व्हायला सुरुवात होत असते. हा निसर्गाचा चमत्कार आहे, भगवान परमात्म्याची कृपा आहे. फक्त गंमत ही झाली की माणसं त्याच्यावर विश्वास ठेवायला तयार नाही. चमत्कारावर नाही, चमत्कारावर नाही, त्या परमात्म्यावर. बघा, आता एवढा लाखोचा समाज माऊली माऊलींच्या सोहळ्यामध्ये चालतोय, तुकोबारायांच्या सोहळ्यामध्ये चालतोय, नाथ महाराजांच्या सोहळ्यामध्ये चालतोय. कधी कोणी या जेवणाची चिंता कोणी केली का? नाही करत महाराज. जरी केली असेल तर कोणी, मला नाही वाटत कोणी उपाशी झोपत असेल बा विनाकारण. मग त्याला आता सकाळपासून निघाला आणि त्याला खायलाच काही भेटलं नाही आणि तो उपाशी राहिला. आता काही काहीला नाही खाता येत, समजा भूक जरी असली, काहीला उपवास असतो है की नाही, काहीला उपवास असतो, दिवसभर चालतात, खात नाही काही. पण काहीला खाता येतं तर त्यांच्या अंतःकरणात त्या ठिकाणी काही अडचणी असतात. मग गुलाबजामुन खाऊ घालतात लोक, पण त्याला खाता येत नाही. का? डॉक्टरांनी सांगितलं गुलाबजामुनचं नाव जरी घेतलं काय त्या ठिकाणी काय वाढते, डाय शुगर वाढते, डायबिटीस असणारी त्या ठिकाणी असते.
बोर्ड पलटी मारायचा.
अशा अनेक अडचणीचा सामना करत करत लोक त्या ठिकाणी करतात. परंतु वारीच्या रस्त्याना कोणी उपाशी राहिला असं होत नाही. का? कारण निघत असताना त्या भगवान परमात्म्यावर माणूस विश्वास ठेवून निघत असतो. आणि जर निघत नसेल तर त्यांना विश्वास ठेवून निघलं पाहिजे. बरेच लोक त्या ठिकाणी आपण जर म्हटलं वारीला चला दादा हो, त्यांनी महाराज मग आता रस्त्यानं गार पाणी आहे, जेवायला राहतं का, लोक चांगले जेव घालते का, आपल्या घरच्या सारखं राहतं, मला लय तिखट नाही जमत, तुरीची डाळ नाही जमत, पोहे नाही जमत, सगळं जमतं महाराज. पोहे जे कधी आयुष्यात कधी घरी पोहे खात नाही ते सुद्धा वारीच्या रस्त्यानं पोहे खाल्ले त्यांना ऍसिडिटी सुद्धा होत नाही. हा, कारण ही ही रियालिटी आहे, ही वास्तविकता आहे. जीवनात वारीसारखा आनंद जगात इतर कुठेही नाही. म्हणून महाराष्ट्रामध्ये ही वारी परंपरा जी आहे ना, ती फार महान परंपरा आहे. कारण ही सर्वसामान्य सर्वसामान्यांना किंवा आयऱ्या गैऱ्या नथू खैऱ्यांनी निर्माण केलेली नाहीये. आता महाराजांनी वारीचा सगळा इतिहास आपल्याला सांगितला. थोरा मोठ्यांनी घालून दिलेली ही परंपरा आहे आणि या परंपरेचं पालन करत असताना आपल्याला कुठल्याच प्रकारची अडचण येऊ शकत नाही. न मोडे काटा हिंडतावन असं म्हटलेलं आहे. काही काही संबंध नसताना आता आपण रस्त्याला चालत असताना बऱ्याच लोकांना घरी कधी गरम पाण्याशिवाय आंघोळ करत नाही, परंतु वारीमध्ये आल्याच्या नंतर काही त्याला अडचण येत नाही. या सगळ्या गोष्टी मी कशासाठी सांगतोय, माझा विषय निघाला होता की खाणं, भूक लागल्याच्या नंतर माणसाला खावं वाटतं. पशूंनाही कळतं की भूक लागल्याच्या नंतर खाल्लं पाहिजे, परंतु काय खाल्लं पाहिजे याचं ज्ञान मात्र माणसापेक्षा पशूंना कसं आहे, अधिक आहे. हा, माणसाला पाहावं लागतं सोमवार आहे तर खातावार आहे, है की नाही, बरेच माणसं असं पाहतात. म्हणून काय खावं याचं ज्ञान माणसापेक्षा पशूंना अधिक आहे. कितीही भूक लागली महाराज, आठ दिवसाचा एखादा बैल उपाशी असू द्या, त्याच्या समोर एखादा माणसाचा तुकडा येऊ द्या, त्याला तोंड सुद्धा लावत नाही ते. का? कारण त्याला कळतं काय खाल्लं पाहिजे.
एखादा वाघ आहे, जंगलातला वाघ आहे, आठ दिवस झाला त्याला शिकार मिळाली नाही, त्याला मांसाहार मिळाला नाही. एका ठिकाणी घास लावलेला होता म्हणून त्याला घास जाऊन तिथं तो असा घासामध्ये गेला आणि कवळा कवळा घास त्यांना खाल्ला, असं कधीच होत नाही. का? तर त्याला माहिती आहे की त्याचा आहार कोणता आहे. म्हणून मला सांगायचा मुद्दा हा आहे की खाणं, भूक लागल्याच्या नंतर खाणं हे दोघांनाही कळतं, परंतु काय खावं याचं ज्ञानपात्र माणसापेक्षा पशूंना अधिक आहे. काय खायचा विषय सोडू द्या, किती खावं किती खावं याचं सुद्धा ज्ञान माणसाला नाही हो. काही काही लोक तर असतात, आता तुम्ही म्हणता महाराज तुम्ही आमच्याकडे पाहून बोलत आले, तुम्हाला नाही बोलत आलो. एक सर्वसामान्य विषय सांगतो महाराज. मला एक जण असं भेटलं होता, मी सप्ताहाला गेलो, आता गावाचं नाव नाही सांगितलं मला. सप्ताहाला गेलो तिथे एक जण असा वारकरी बसला होता. आता वारकरी होता की नाही होता त्याच त्याला माहिती, पण आला होता सप्त्याला. आल्याच्या नंतर त्या लोकांनी सांगितलं बाहेर गावची सर्व वारकरी मंडळी वारकरी मंडळी सगळ्यांनी अमुक अमुक ठिकाणी जेवणासाठी जायचं. गेले सगळे जेवायला महाराज. सुंदर बेत होता, असं बसायला पाठ, ताटाला पाठ, अगरबत्त्याचा घमघमाट, श्री बालाजीचा बेत होता. तुम्हाला माहिती आहे श्री बालाजीचा बेत? हा नाही सांगू का? श्री म्हणजे श्रीखंड, बा म्हणजे बालुशाही, हा ला म्हणजे लाडू आणि जी म्हणजे जिलेबी. श्री बालाजी असा बेत होता. अगरबत्त्या लावल्या होत्या साईडला, सुंदर वाढणारे उदार होते, खाणारे सुद्धा त्या ठिकाणी मस्त तब्येतीचे होते. जेवायला सुरुवात झाली, समोरचा महात्मा माझ्या पुढे बसेल होता. त्यानं सांगितलं, महाराज जेवत असताना एक नियम पाळायचा म्हणे, तो जर नियम तुम्ही पाळला तुम्हाला काहीच अडचण यायची नाही म्हणे पुढं. म्हटलं काय झालं बाबा, कसा नियम पाळायचा? त्यानं सांगितलं जेवण झालं हे समजायचं कसं? म्हटलं आमच्याकडं ढेकर दिला म्हणजे समजे तेव्हा जेवण झालं म्हणून. त्यानं सांगितलं नाही म्हणजे ती जुनी परंपरा झाली, आता नवीन नियम निघाला म्हणे, आता नवीन जी आर काढला म्हणे सरकारने. म्हणलं झालं काय नेमकं? त्याने सांगितलं आपलं हे अंगठ्यापासलं बोट असतं म्हणे तर्जनी नावाचं, ह्या तर्जनी नावाच्या बोटानं काय करायचं म्हणे, असं कपाळाला दाबून पाहायचं, असं कपाळाला दाबायचं आणि मग पोटाला दाबायचं म्हणे. दोन्ही जर सारखं जमलं म्हणे तर पोट आपलं जे आहे ते कपाळा एवढं निब्बर झालं म्हणे तर जेवायचं बंद करायचं, तोपर्यंत थांबायचं. आता असं जर जेवले महाराज तर मला सांगा कधी कधी वारी त्याची सफल व्हायची, कधी त्याचा परमार्थ न्यावं. कारण आमच्या संतांनी स्पष्ट सांगितलंय, युक्त आहार विहार नेम इंद्रियासी सार, नसावी बासर निद्रा बहुभाषण. किती खाल्लं पाहिजे म्हणे? सांगितलं युक्त खाल्लं पाहिजे. युक्त म्हणजे कमी खाल्लं पाहिजे असं नाही, जेवढं पाहिजे तेवढंच खाल्लं पाहिजे, जेवढं पाहिजे तेवढंच घेतलं पाहिजे. महाराज ही असंग्रह करणारी जी असणारी वृत्ती आहे ही माणसाला समाधानाकडे घेऊन जात असते. वास्तविक या सगळ्या गोष्टीचा स्वीकार किती करायचा त्याचा माणसाने विचार केला पाहिजे. बघा, माणसाला जर किती खावं हे कळालं असतं तर मेडिकलमध्ये ॲसिडिटीच्या गोळ्या तयार झाल्या नसत्या. म्हणून युक्त असलं पाहिजे. खाण्याचं ज्ञान माणसापेक्षा पशूंना कसं आहे? काकणभर अधिक आहे. चला पुढं. निद्रा, झोपायचं ज्ञान माणसालाही थकल्याच्या नंतर झोप लागते, झोपेची आवश्यकता असते. पशूंनाही थकल्याच्या नंतर झोपेची आवश्यकता असते. परंतु किती झोपलं पाहिजे याचं ज्ञान माणसापेक्षा पशूंना कसं आहे? जास्तच आहे म्हणावं लागेल मला. बघा, आपण अलाराम लावतो सकाळी, संध्याकाळी लावतो सकाळी उठण्यासाठी. कुत्र्यानं कधी अलाराम लावलेला पाहिला का? नाही लावित. असं कधी झालं का कुत्र्याला बळजबरी असं हळून हळून उठावं लागलं? असं होत नाही. माणसाला तर हळूहळू उठावं लागतं. पण ते जाऊ काही काही तर रात्रभर झोपत तर झोपत येत, दिवसात सुद्धा काही ओव्हर टाईम करतात, आहे की नाही? म्हणजे झोपण्याचं ज्ञान किती झोपलं पाहिजे याचं ज्ञान माणसापेक्षा पशूंना अधिक आहे. चला, आहार झाला, निद्रा झाली, भय, भीतीचं ज्ञान सुद्धा माणसापेक्षा पशूंना अधिक आहे. भय, मैथुन, आपली पिढी पुढे चालली पाहिजे याच्यासाठी आपण मुलांना जन्माला घातलं पाहिजे, याचं ज्ञान सुद्धा माणसापेक्षा पशूंना कसं आहे? जास्त आहे. माणूस एका वेळेला किती मुलांना जन्माला घालू शकतो? एक मर्यादा आहे. एक काही काहीला जुळं होतं, काहीला तिळं होत असतं. पण त्याच्याही पेक्षा तुम्ही डुकराला विचारा तर किती किती पिल्लांना जन्माला घालते? हा, एकाच टायमाला बारा जण राहतात महाराज, त्याच्यात भांडणं करीत नाही ते, आहे की नाही? मग माणसापेक्षा मुलांना जन्माला घालण्याचं ज्ञान सुद्धा पशूंना कसं आहे? अधिक आहे. मग या सगळ्या गोष्टीचा जर आपण विचार केला, मग माणसात आणि पशुत फरक काय आहे? काही क्रिया जर माणसाच्या आणि पशुच्या सारख्या आहे, नवे नवे पशूंच्या अधिक आहे, तर माणसाला आणि पशूंना दोघातून असणाऱ्या दोघांना अलग करणारं जर कुठली गोष्ट असेल, वेगळं करणारं जर कुठलं कारण असेल, तर त्याचं एकमेव कारण आमच्या शास्त्रकारांनी सांगितलं की ज्ञानम ही तेषाम अधिको विशेषो. ज्ञान सांगितलेलं आहे. कोणतं ज्ञान? परमार्थाचं ज्ञान. व्यवहारिक ज्ञानाचा विचार या ठिकाणी केला नाही. व्यवहारिक ज्ञानाचा जर पाहायला गेलं तर माणसापेक्षा पशूंना चांगलं ज्ञान आहे महाराज. कारण लोक चोऱ्या करतात आणि पोलीस लोक चोऱ्या सापडत असताना जर त्यांना चोर सापडला नाही तर काय करतात? श्वान पथकाला बोलवतात. श्वान पथक म्हणजे कुत्रे. चोऱ्या कोणा करायच्या? माणसाला. आणि सापडायच्या कोणा? कुत्र्याला. म्हणजे माणसापेक्षा चोर सापडण्याचं ज्ञान सुद्धा पशूंना कसं आहे? जास्त आहे. मग ते ज्ञान नाही सांगत. ज्ञान कोणतं वेगळं करतं माणसाला? सांगितलं परमार्थाचं ज्ञान. कारण याची देही घडे देवाचे भजन आणि हे ज्ञान नाही कोठे. माणसात आणि पशुमध्ये जर फरक कोणता असेल तर माणसाला कळतं वारीला आलं पाहिजे, माणसाला कळतं परमार्थ केला पाहिजे. म्हशीला कधी कळतं का?
गावातील जनावरांना, बैलांना काही कळत नाही महाराज. तुमचे संत तर सांगतात की पशु काय पाप पुण्य जाणती, उत्तम मध्यम भोग भोगिती. मग पशूंचा जर विषय जर निघाला की माणसापेक्षा पशूंना बाकीचं ज्ञान जरी अधिक असलं तरी परमार्थाचं ज्ञान हा केवळ माणसाच्या ज्ञानाचा विषय आहे. म्हणून माणूस म्हणून जगायचं असेल तर त्याला काही नियम आहेत, त्यानं काहीतरी जीवनामध्ये आल्याच्या नंतर काहीतरी केलं पाहिजे. आपल्या मराठवाड्यामध्ये गोड म्हण आहे बघा, जन्माला आला ह्याला पाणी वाहू वाहू त्याचा काही उपयोग होत नाही, त्याची जन्मतारीख जीवनात परमार्थ हा घडलाच पाहिजे, नवे नवे त्याला तो केला पाहिजे. प्रपंच हा होत असतो सज्जन हो, परमार्थ मात्र जाणीवपूर्वक करावा लागत असतो. आणि तो परमार्थ करण्याचं ज्ञान फक्त माणसाला आहे, इतर ठिकाणी नाही. म्हणून माणसानं काहीतरी आपल्या जीवनात नियम पाळले पाहिजेत. काही नियम असे असतात की माणसानं ती नेहमी फॉलो केले पाहिजे. कारण ती नियम जर एखाद्या अनुभवी व्यक्तीनंच घालून दिले असेल तर ते नियम खरे असतात, नवे नवे ते पालन करण्यासाठी योग्य असतात. आता माता माऊली मला सांगा, आपण तुम्ही स्वयंपाक करता, स्वयंपाक करत असताना आदर्श कोणाचा घेतला पाहिजे बरं? हा, सासूबाईचा. बरं, आणि सासूबाईचा अडाणी असली मग? आता मला सांगा, स्वयंपाक त्या व्यक्तीचा, त्या महिलेचा घेतला पाहिजे जिचा स्वयंपाक छान होतो. का एकाच कुकरमध्ये तीन प्रकारचा भात केला, वरचा कच्चा, मधला गाळ आणि खालचा करपेल, असा भात करणारी जर असेल आणि तिचा आदर्श जर आपण घेतला तर आपण जीवनामध्ये सफल होऊ शकतो का? त्या स्वयंपाकामध्ये सफल होऊ शकत नाही. स्वयंपाकाचा आदर्श तिचा घेतला पाहिजे का तिनं एकदा फोडणी दिली अख्ख्या गावात वास गेला पाहिजे, सगळ्या गावात कळलं पाहिजे का अमुक अमुक मावशीना, तुळसा मावशीना नक्की वरणाला फोडणी दिली, अख्ख्या गावात वास झाला. अशी जर फोडणी देत असेल तर लोक तिला, महिला मंडळी तिला आदर जाऊन आदराने विचारतात की अक्का तुम्ही नेमकं काय घालता वरणाला, तिला विचारून घेतात, तिचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून विचार करतात की आपण सुद्धा अशा प्रकारचा स्वयंपाक केला पाहिजे. हा त्यांचा एक नियम आहे. प्रपंचामध्ये जसा नियम आहे, स्वयंपाकात नियम आहे की चांगल्या व्यक्तीचा, सुगरण व्यक्तीचा आदर्श बाकीच्या महिलांनी घेतला पाहिजे. शेतकऱ्याचं सुद्धा तसं आहे. एका एकरामध्ये जर एखादा शेतकरी पंचवीस क्विंटल कापूस पिकवत असेल तर त्याचा आदर्श सगळ्यांनी घेतला पाहिजे. का ज्याला कधी शेतच माहिती नाही, नुसता जो सातबाऱ्यावर शेतकरी आहे, हा फक्त मोदीचं दोन हजार रुपये अकाउंटला यावं याच्यासाठी जो शेतकरी झालेला आहे त्याचा आदर्श घेऊन जमन का? नाही जमणार महाराज. ज्याला उत्तम शेती करायची त्यानं सफल शेतकऱ्याचा असताना आदर्श घेतला पाहिजे. ज्याला चांगला स्वयंपाक करायचा आहे त्या महिलेनं सुगरण महिलेचा असताना आदर्श घेतला पाहिजे. तसं परमार्थामध्ये सुद्धा माणसानं परमार्थ करायचा तर मोठ्या व्यक्तीचा, ज्याचा परमार्थ सफल झालेला आहे, अशा सफल व्यक्तीचा आदर्श आपण जर जीवनामध्ये ठेवला तर माणसाला कुठंच अडचण येत नाही.